नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही मागील वर्षी आदिवासी विभागमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जेणेकरून तुमचे येणारे एक्झाममध्ये इम्पॉर्टंट असेल, जे की प्रश्न TCS आणि IBPS पॅटर्ननुसार असेल. तर वेळ न वाया घालवता चला सुरू करूया. तर पहिला प्रश्न आहे, भारतात गुरुकुल शिक्षण पद्धतीची सुरुवात कोणी केली? भारतात गुरुकुल शिक्षण पद्धतीची सुरुवात कोणी केली? मित्रांनो, मी 2-3 सेकंद थांबेल, तुम्ही तुमचा आन्सर कमेंट करू शकतात, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक अ, वेदव्यास. पुढचा प्रश्न, छत्रपती शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक निमित्ताने डॅश ही सोन्याचे नाणे छापली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक निमित्ताने डॅश ही सोन्याचे नाणे छापले. ज्याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ब, होन या सोन्याचे नाणे छापले गेले होते. त्यांचा राज्याभिषेक 6 जून 1674 रोजी झाला रायगड येथे. आणि शिवराय ही ते चांदीचे नाणे छापले गेले होते. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणता विभाग हा पूर्वी निजामाच्या संस्थानाचे भाग होते? महाराष्ट्रातील कोणता विभाग हा पूर्वी निजामाच्या संस्थाचे भाग होते? याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक अ, मराठवाडा. पुढचा प्रश्न, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचे आत्मचरित्राचे नाव काय आहे? स्वर्गीय यशवंतराव चव्हाण यांचे आत्मचरित्राचे नाव काय आहे? तर याचं उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ब, कृष्णकाठ. प्रीतिसंगम हे त्यांचे समाधीचे नाव आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचे हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? महाराष्ट्राचे हरित क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात? तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक क, वसंतराव नाईक यांना म्हणतात. पुढचा प्रश्न, राज्यसभेचे सदस्याचा कार्यकाल किती वर्षाचा असतो? राज्यसभेचे सदस्यांचा कार्यकाल किती वर्षाचा असतो?
तर याचा उत्तर असेल ऑप्शन क्रमांक ब, 6 वर्षे. दर 2 वर्षाला एक तृतीयांश सदस्य रिटायर होतात. हे एक स्थायी सभागृह आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या खनिजाचे उत्पादनात महाराष्ट्रात संपूर्ण देशात पहिलं आहे? खालीलपैकी कोणत्या खनिजाच्या उत्पादनात महाराष्ट्र संपूर्ण देशात पहिला आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक अ, कायनाईट. ही एक कोळशाची उच्च दर्जाची जात आहे. पुढचा प्रश्न, मानवी शरीरातील श्वासनलिकेची लांबी किती आहे? मानवी शरीरातील श्वासनलिकेची लांबी किती आहे? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, 12 सेंटीमीटर. पुढचा प्रश्न, भारतात पंचायत राज पद्धतीची स्थापना कोणत्या राज्यात सर्वप्रथम झाली? भारतात पंचायत राज पद्धतीची स्थापना कोणत्या राज्यात प्रथम झाली? तर याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ब, राजस्थान. हे पंचायत राज जनक बळवंतराय मेहता यांना पंचायत राजचे जनक असे संबोधले जाते. पुढचा प्रश्न, सातारा जिल्ह्यात प्रतिसरकारची स्थापना कोणी केली? सातारा जिल्ह्यात प्रतिसरकाराची स्थापना कोणी केली? याचा उत्तर आहे ऑप्शन क्रमांक क, नाना पाटील. पुढचा प्रश्न. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.